नाही, काँग्रेसवर माझी काही नाराजी नाही आहे. त्या पक्षाने आर्थिक समस्या बोलो, सामाजिक समस्या बोलो, ये निर्माण हुई इसके कारण.
काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा अकोला जिल्ह्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉ. अभय पाटील यांनी आज सकाळी आपल्या फेसबुक अकाउंटवरून काँग्रेसच्या सर्व प्राथमिक पदांचा राजीनामा दिल्याचे जाहीर केले. या त्यांच्या राजीनाम्यावरून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. त्यांच्या समर्थकांनी या फेसबुक अकाउंटवर त्यांना राजीनामा मागे घेण्याची विनंती सुद्धा करण्यात आली. परंतु काही कौटुंबिक कारणावरून मी सर्व पदांचा राजीनामा देत असल्याचे डॉ. अभय पाटील यांनी अजिंक्य भारत न्यूजशी बोलताना सांगितले. ते पुढे म्हणाले की माझी काँग्रेस पक्षावर कुठलीही नाराजी नाही. कौटुंबिक जबाबदारी वाढल्यामुळे तसेच त्यांच्या वैद्यकीय सेवेमध्ये अनेक अडचणी येत असल्यामुळे ते सध्या राजकीय संन्यास घेत असून सामाजिक कार्य मात्र ते सुरू ठेवणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांच्या या राजीनामामुळे मात्र संपूर्ण राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून त्यांचे समर्थक नाराज झाले आहेत.
काँग्रेसवर का बरं देणार आहे?
नाही, काँग्रेसवर माझी काही नाराजी नाही आहे. त्या पक्षाने तो उलट मला लोकसभेचं तिकीट देऊन इतक्या वरच्या लेवलला आणलेलं आहे. पण जे काही मागच्या इतक्या वर्षाचं राजकारण, 10-15 वर्षापासून मी व्यवसायात नाही आहे, दिवसभर राजकारणात आहे, त्याच्या पहिली समाजकारणात होतो, तर त्याच्यामुळे काही घरगुती प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत, काही घरगुती अडचणी निर्माण झालेल्या आहेत, व्यावसायिक अडचणी आहे, अर्थकारणाचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि दुसरे काही माझ्याकडे साधनं नाही आहेत आणि मलाही सगळं एवढं घर परिवार, मुलांचे ॲडमिशन्स आहे, लग्न आहेत, सगळ्या गोष्टी चालवा लागतात आहे. काही भाच्यांच्या जबाबदारी आहे, काही सासरची जबाबदारी आहे, तर त्या अनुषंगाने मी तेवढा टाइम पक्षाला देऊ शकत नव्हतो. म्हणून मला असं वाटत होतं की बाबा मी पक्षावर अन्याय करतोय, म्हणून आपली जागा मोकळी करून कोणीतरी नवीन व्यक्तीला जागा द्यावी, एवढंच फक्त त्याच्यातलं हे होतं.
दादा, आता काँग्रेसमध्ये दुसऱ्या पक्षाचा विचार आहे?
नाही, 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 कोणताच नाही, कोणताच नाही, काही कुठं नाही आहे.
संन्यास.
राजकीय संन्यास, अलिप्त राहणे, सामाजिक काम पहिलेपासून करत होतो. तो म्हणजे आमच्या घराची परंपरा होती, वडील सुद्धा सामाजिक याच्यात चळवळीत खूप मोठं हे होतं. विचारधारेची लढाई, सामाजिक लढाई, आपल्या व्यवसायामधनं जे लोकांना मदत करता येते ती सगळं असं चालू ठेवणार आहे.